रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
किरकोळ वादातून दत्तवाड येथे दोघांवर कोयत्याने हल्ला. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे किरकोळ वादातून एका तरुणाने आपल्या मित्रांनाच कोयत्याने मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बाळासो शामराव देसाई, वय सदतीस, राहणार नदीवेस दत्तवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाल्मिकी घडसे कोळी, राहणार बाळासाहेब मानेनगर दत्तवाड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी व संशयित आरोपी हे एकाच गावातील आहेत. ते मित्र असून काही दिवसापूर्वी दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता. दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता फिर्यादी बाळासो देसाई हे आपल्या मित्रासह सुनील कुमार मगदूम यास घेऊन आरोपीच्या घरी का कानशिलात मारली होती असा जाब विचारण्यासाठी गेले असता आरोपीने दारूच्या नशेत संतापून घरातील ऊस तोडायचा कोयता उचलला आणि दोघांवर हल्ला केला. या हल्ल्यात सुनील मगदूम याच्या हातावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी झाले, तर फिर्यादी बाळासो देसाई यांच्या पाठीवर, खांद्यावर आणि कानामागे कोयत्याने वार करून गंभीर दुखापत केल्याचं फिर्यादीने म्हटलं आहे. जखमींना तात्काळ इचलकरंजी येथील I G M रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणी पोलीस नाईक राजेंद्र पवार यांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास police head constable Vivek Karade हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.